सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी देगाव येथील महानगरपालिकेच्या मलनिस्सारण केंद्राला भेट देऊन पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी महापालिकेच्या देगाव येथील मलनिस्सारण केंद्राला भेट देऊन पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता तथा सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, राहुल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. देगाव येथील पंचाहत्तर एम एल डी मलनिस्सारण केंद्राच्या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी पंचवीस M L D pump house, पन्नास M L D pump house, primary unit, secondary unit, chlorine contact tank, solar power plant, biogas generation unit, सांडपाणी तपासणी प्रयोगशाळा यांची पाहणी केली. तसंच मलनिस्सारण केंद्रामध्ये येणाऱ्या सांडपाण्यावर करण्यात येणाऱ्या प्राथमिक उपचार पद्धती, द्वितीय उपचार पद्धतीची माहिती जाणून घेतली. महानगरपालिकेच्या देगाव इथं पंच्याहत्तर एम एल डी क्षमतेचं मलनिस्सारण केंद्र असून या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यात येते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशानुसार मलनिस्सारण केंद्रात सांडपाण्यावर प्रक्रिया करून दररोज मलनिस्सारण केंद्रातील लॅबमध्ये सांडपाण्याची तपासणी करण्यात येते. त्याचबरोबर सोलापूर शहरातून येणाऱ्या सांडपाण्याची प्रक्रिया केली जाते.